नवी मुंबईतील ऐरोली आणि बेलापूर मतदारसंघाच्या मतदान केंद्रावर मतदान प्रक्रिया पार पडत असताना कोणतेही अनुचित प्रकार घडू नये म्हणून नवी मुंबई पोलिसांनी मोठा बंदोबस्त तैनात केला आहे. शाळेतील मतदान केंद्र, सोसायटी मतदान केंद्र आणि इतर ठिकाणी पोलीस उपलब्ध राहणार आहे. यावेळी गैरकृत्य करणाऱ्या कोणत्याही व्यक्तीवर कडक कारवाई करण्यात येईल, असा इशारा पोलिसांनी दिला असून नागरिकांनी मोठ्या प्रमाणात मतदानाचा हक्क बजवावा आणि आपले कर्तव्य पार पाडावे, असेही आवाहन पोलिसांनी केले आहे. उपायुक्त पंकज डहाणे यांनी मतदार केंद्रावर जाऊन सुरक्षेचा आणि सुविधांचा आढावा घेतला. यावेळी त्यांनी मतदार बाहेर पडून मतदान करत आहेत, मतदान प्रक्रिया सुरळीत सुरू आहे असे म्हणाले.
मतदान अतिशय सुरळीत पार पडत आहे आणि लोक हिरिरीने मतदानामध्ये भाग घेत आहे. सर्व ठिकाणी योग्य तो चोख बंदोबस्त लावण्यात आलेला आहे.
एकूण किती पोलीस बंदोबस्त तैनात आहे?
जवळपास 1500 पोलिसांचा बंदोबस्त तैनात आहे. त्यासोबत पॅरामिलिटरी फोर्सच्या 3 कंपनीज आणि जवळपास 600 होमगार्ड्स आमच्याकडे तैनात आहे.
नागरिकांना तुम्ही ज्या पद्धतीने आवाहन केले त्याप्रमाणे लोक बाहेर पडतात?
अगदी बरोबर.